आणि बुलेटिनची सुरुवात करतोय एका मोठ्या बातमीनं. ऑगस्ट महिन्यामध्ये इंडिया आघाडीची दिल्लीमध्ये आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं एक महत्त्वाची बैठक होणार आहे. मात्र त्याआधीच महाराष्ट्रात मात्र महाविकास आघाडीत वादाचे फटके आणि जोरदार फटाके फुटायला सुरुवात झाली आहे. उद्धव ठाकरेंनी जागांची खेचाखेच आणि मीपणा आल्यानं विधानसभा निवडणुकीत पराभव झाला असं विधान केलेलं आहे. आणि त्यानंतर आता विजय वडेट्टीवार यांनी एकाला देश दोष देऊन चालणार नाही, सगळ्यांच्याच डोक्यात हवा गेली होती असं विधान केलंय. नुकतीच एक मुलाखत प्रकाशित झालेली आहे सामनामधून आणि त्यातून त्यांनी डोक्यात हवा गेल्याचा मुद्दा उपस्थित केला होता.
काय झालं, शेवटच्या दिवसापर्यंत खेचाखेच चालू राहिली. हा मतदारसंघ तुला, हा मतदारसंघ मला, हा तुला, हा मला, हा तुला, हे तुतू मैमय हे शेवटच्या क्षणापर्यंत झालं. त्याचा दुष्परिणाम हा साहजिकच जनतेमध्ये असं झालं, अरे हे आत्ताच जर का यांच्यात खेचाखेची असेल तर नंतर काय होणार. लोकसभेचं यश हे नाही म्हटलं तरी सगळ्यांच्या डोक्यात गेलं. लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडी आणि सगळे नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत, अरे ठीक आहे तू तर तू, आपल्याला जिंकायचंय, हे आपलेपण होता. विधानसभेला नाही नाही मला जिंकायचंय, हा आपल्यातून मीपणा जेव्हा आला तेव्हा पराभव आला.
विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये नाही, लोकसभेमध्ये इंडिया आघाडीच्या मध्ये व्यवस्थित काम झालं म्हणूनच रिझल्ट पण आले. त्यानंतर आमच्या अंगामध्ये विजयश्री एवढी संचारली होती की सर्व जागा आता प्रत्येक तीनही पक्षाला वाटलं आम्हीच जिंकणार. त्यामुळे दीड महिना वाटाघाटीतच घालवला. ही जागा तुझी नाही, ही जागा माझी, इथेच माझं वर्चस्व, तिथे तुझंच वर्चस्व. या भानगडीमध्ये प्रचार सोडून, प्लॅनिंग सोडून आमचा जो काही दीड महिना गेला, सव्वा महिना, म्हणजे जवळपास चाळीस दिवस आणि जवळपास अठ्ठावीस तीस बैठका झाल्या. तर यामध्ये जो वेळ गेला, प्लॅनिंग करू शकलो नाही आणि स्ट्रॅटेजी बनवू शकलो नाही, तर त्याचं नुकसानही मोठ्या प्रमाणात भोगावं लागलं. हे उद्धवजी म्हणतात ते खरं आहे, कारण याला जबाबदार कोणी एकाकडे बोट दाखवून होणार नाही. तर तिघांच्याही त्यावेळच्या याच्यामध्ये जो सूर लागला की प्रत्येकांना अधिकाधिक जागा पदरात पडून घ्यायच्या होत्या आणि त्यातून प्रचंड नुकसान झालं, हे खरं आहे.